नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आळूची वडी. तर इथं मी बेसन चाळून घेतलेलं आहे 2 वाट्या. ह्याच्यात ज्वारीचं पीठ टाकून घेते आणि इथं मसाले घेतले तीळ, ओवा, लाल मिरची पावडर, हिंग, हळद, धने जिऱ्याची पावडर आणि मीठ. इथं मी गूळ आणि चिंचेचं पाणी करून घेतले. गरम पाण्यात भिजायला घातली होती आणि ती मर्दून असं गाळून घेतलेलं आहे, ते टाकून घेते. इथं मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली मिक्सरला. तेल घेते थोडंसं. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ओतून घेतले मी, हे पण पाणी याच्यात ओतून घेते. आणि आता हे सगळं मिक्स करून घेते. आता अशा प्रकारे पीठ झालेलं आहे म्हणून आता इथे मी पान घेतलेलं आहे, धुवून ह्याची देठं काढून घेतलेली आहेत. आता पानाला लावून घेते. आता दुसरं पान, आता हे तिसरं पान, ह्याला पण असंच लावून घेते. आता हे चौथं पान. आता इथे एका साईडने फोल्ड करून घेतले, आता ह्या साईडने पण करून घेते. ह्याला पण बेसन लावून घेते. आता ह्याचा घट्ट असा गोळा करून घेते.
आता अशाच प्रकारे दुसरा पण करून घेते. आता इथं कढईत मी पाणी ठेवलं आहे, पाण्यामध्ये चाळणमध्ये ताटली ठेवली, ह्याला तेल लावून घेतले आणि आता हे दोन्ही रोळ मी ह्याच्यात ठेवले. पाण्याला उकळी आलेली आहे. आता झाकण झाकून घेते आणि मध्यम गॅसवर 15 ते 20 मिनटं उकडून घेते. आता वड्या आपल्या थंड झालेल्या आहेत. आता ह्याची अशी काप करून घेते. अशा पद्धतीने. आता इथं मी भाकरीचा तवा ठेवलेला आहे गॅसवरती. आता तेल ओतून घेते. आता ह्याच्यात वड्या सोडून घेते. आता एक बाजू भाजलेली पलटून घेते. आता ही पण बाजू खरपूस अशीच भाजून घेते. आता ही दुसरी पण बाजू भाजून झालेली आहे. मी आता हे अशा कडेला लावून घेते वड्या. याच्यात राहिलेलं तेल पुन्हा ह्याच्यातच येते आणि वडी पण कडक राहते. आता दुसऱ्या वड्या. तर अशाच प्रकारे सर्व वड्या मी तळून घेते. अशा प्रकारे आपल्या वड्या तयार, एकदम खुसखुशीत अशा झाल्या. ज्वारीच्या पिठाने वड्या छान होतात खुसखुशीत. ज्वारीचं नसेल तर तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल. अशा प्रकारे आपल्या वड्या तयार. तुम्हाला जर आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.